नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील तूर बाजार भाव. तर शेतकरी मित्रांनो, बाजार सम समिती दोंडाईचा एकशे पाच क्विंटल आवक झालेली असून किमान दर चार हजार, कमाल दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार एकशे एक्केचाळीस. तसेच बाजार समिती चंद्रपूर एकशे बेचाळीस क्विंटल आवक, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सहा हजार सातशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार सहाशे पन्नास रुपये. तसेच बाजार समिती राहुरी वांबोरी अकरा क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार तीनशे एक्कावन्न, कमाल दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार सहाशे. तसेच बाजार समिती पैठण सत्तेचाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार सहाशे एकसष्ट, कमाल दर सहा हजार सातशे एक्क्याऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सहा हजार सातशे एक रुपये. तसेच बाजार समिती भोकर सत्तेचाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार सातशे एकाहत्तर, कमाल दर सहा हजार नऊशे एकवीस, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे शेहेचाळीस रुपये. तसेच बाजार समिती कारंजा तीन हजार क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा तीनशे, कमाल दर सात दोनशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर हा सहा आठशे पंच्याण्णव. तसेच सर्व बाजार समिती मनवत एकशे त्रेपन्न क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा पाचशे, कमाल दर सहा नऊशे, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. तसेच बाजार समिती रिसोड एक हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार तीनशे वीस, कमाल दर सात दोनशे तीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. तसेच बाजार समिती हिंगोली चारशे क्विंटल आवक, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर हा सहा आठशे पंचवीस. तसेच बाजार समिती बार्शी एक क्विंटल आवक झालेली असून किमान दर नऊ पाचशे, कमाल दर नऊ पाचशे, तर सर्वसाधारण दर हा नऊ पाचशे. तसेच बाजार समिती बार्शी वैराग दोन क्विंटल आवक झालेली असून किमान दर दहा हजार आठशे, कमाल दर दहा हजार आठशे, सर्वसाधारण दर हा दहा हजार आठशे. तर शेतकरी मित्रांनो, बार्शी वैराग या बाजार समितीमध्ये तुरीला खूपच अधिक दर मिळालेला आहे. तसेच बाजार समिती लातूर सहा हजार सहाशे सदोतीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा आठशे, कमाल दर सात तीनशे, सर्वसाधारण दर सात शंभर. तसेच बाजार समिती अकोला एक हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल आवक झालेली असून किमान दर पाच हजार, कमाल दर सात हजार चारशे सत्तर, तर सर्वसाधारण दर हा सात हजार एकशे पन्नास रुपये. तसेच बाजार समिती अमरावती सहा हजार तीनशे चोवीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार तीनशे पस्तीस, सर्वसाधारण दर हा सात हजार सदुसष्ट रुपये. तसेच बाजार समिती जळगाव वीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा शंभर, कमाल दर सहा हजार सहाशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पाच. तसेच बाजार समिती चिखली चारशे पन्नास क्विंटल आवक झालेली असून किमान दर पाच हजार आठशे वीस, कमाल दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे साठ रुपये. तसेच बाजार समिती बार्शी सव्वीस क्विंटल आवक झालेली असून किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर हा सहा हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयी दररोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून इथून पुढील कांदा बाजार भाव, कापूस बाजार भाव, तूर बाजार भाव, हरभरा बाजार भाव ही सगळी माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.